दिनांक 7 मे रोजी सिटी सेंटर मॉल नाशिक या ठिकाणी नाच ग घुमा चित्रपटाचा प्रीमियर शो याचं आयोजन करण्यात आलंय आणि याचे जे आयोजक आहेत डॉक्टर राखी मुथा यांनी याबद्दल अधिक माहिती देत सर्व नाशिककरांनी यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलंय. बघूयात खास वृत्तांत.
चव्हाण, लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. खरं तर नाशिकमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे इव्हेंट्स हे आयोजित केले जातात आणि नाशिककरांना त्या इव्हेंट्समध्ये सहभागी होऊन त्यांना आनंद देखील घेता येतो. उद्या देखील नाशिकमध्ये अशाच पद्धतीचा एक इव्हेंट आयोजित केलेला आहे आणि आत्ता आपल्यासोबत डॉक्टर राखी मुथा मॅम सोबत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की उद्याचा स्पेशल इव्हेंट काय आहे, कुठे आहे, किती वेळेला तो आहे आणि सरप्राईज काय असणार आहे. मॅम, सर्वात आधी तुमचं खूप स्वागत. काय सांगाल?
Thank you. Me doctor राखी मुथा, नाशिकमधून. हॅलो नाशिककर, आपण 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी नाच ग घुमा हा शो प्रदर्शित झाला सगळीकडेच आणि नाच ग घुमा या प्रीमियर शो आपण नाशिकमध्ये सिटी सेंटर मॉल येथे 7 मे रोजी 4 वाजता दुपारी घेत आहोत. आणि या प्रीमियर शोचं एक मेन अट्रॅक्शन म्हणजे की आपण सेलिब्रिटींना आपण इथे इन्व्हाइट केलं आहे आणि नाशिककरांसाठी हा फार मोठा आणि फार आनंदीदायक क्षण आहे. तो सगळ्यांनी एन्जॉय करावा हीच मनापासून इच्छा आहे. सिटी सेंटर मॉल, 4 वाजता, 7 मे रोजी. Thank you.
मॅमने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे आपल्याला उपस्थित राहता आलं तर नक्की या आणि आपल्याला जे सरप्राईज ज्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्याचा आनंद घेता येणार. Thank you so much.
अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे सगळ्या लेडीजसाठी, म्हणजे प्रत्येक तिकिटावर आपण एक गिफ्ट देत आहोत, ॲश्युअर्ड गिफ्ट, प्लस त्याच्याबरोबर ग्रीन कॅफे आणि बेक्सचे गिफ्ट वाउचर सुद्धा देत आहोत. तर या संधीचा नक्कीच लाभ घ्यावा व नाच ग घुमाला बघण्याचा आणि त्याचा आनंद घेण्याचा उद्देश जो आहे तो आमचा सफल होईल, हेच मला सांगण्याचा उद्देश आहे. Thank you.